महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळीमा फासणारी एक धक्कादायक घटना पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातून समोर आली. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार आषाढी वारीसाठी हे कुटुंब पंढरपूरकडे निघालं होतं. त्यामध्येच एक अल्पवयीन मुलगी देखील होती. त्याचबरोबर मुलीच्या कुटुंबियाच्या डोळ्यात मिरची पावडर टाकून मुलीवर अत्याचार करून कुटुंबियाकडील 1.5 लाख रुपयाचे दागिने लुटल्याची माहिती समोर आली. या प्रकारामुळे एकच खळबळ उडाली असून पोलीस बंदोबस्त असताना हे घाण कृत्य कसं घडलं यामुळे सर्वत्र ठिकाणी मात्र पोलीस प्रशासनाच्या कार्यक्षमतेविषयी प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. कारण की मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार सध्या आषाढी वारीसाठी हे कुटुंब पंढरपूरच्या दिशेनं निघालं होतं. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर स्वामी चिंचोली इथं 30 जून रोजी पहाटे 4:15च्या सुमारास हा प्रकार घडला. आषाढी वारीसाठी महामार्गाने पंढरपूरकडे चारचाकी वाहनात निघालेलं एक कुटुंब चहा पाण्यासाठी एका टपरीवर थांबलं होतं. तेव्हा दुचाकीवरून दोन तरुण तिथे आले. त्यांनी हातातील शस्त्राचा धाक दाखवत त्या कुटुंबियाच्या डोळ्यात मिरची पावडर टाकली. त्यानंतर चहा पिण्यासाठी वाहनातून खाली उतरलेल्या तीन महिलेच्या अंगावरील सोन्याचं डोरलं, मंगळसूत्र असं भरपूर सोनं मात्र त्या लुटारूने पळवून नेलं.